मार्गदर्शन, ताईंच्या बरोबर असलेल्या सर्व कर्मचाऱ्यांचं सहकार्य, ह्या सर्वांचा प्रयत्न, त्याच्यामुळं मी आज चालू शकतो.
नाही, आमचे प्रयत्न नाही, हे पारिक काकांचेच प्रयत्न आहे आणि त्यांची इच्छाशक्ती इतकी प्रबळ आहे की जी गोष्ट शक्य नव्हती ती त्यांनी आज साध्य करून दाखवली आणि सिद्ध करून दाखवली.
नाही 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 ऐका ना, ऐका ना,
साध्य करण्यापेक्षा अशक्य गोष्ट शक्य केली स्वामींच्या म्हणण्याप्रमाणे. कारण मला पण खरंच अपेक्षित नव्हतं, कारण मी त्यांना भेटायला एका ओल्ड एजमध्ये गेले होते तेव्हा बाबांची कंडिशन बघून मला असं वाटलं नव्हतं की बाबा कधी लाईफमध्ये चालतील. आणि तिथे जी सिच्युएशन होती ना, पूर्ण प्रॉपटॉपचा बेड होता आणि मी जेव्हा भेटायला गेले तो बेडचा हँडल फिरवला तेव्हा बाबा उठून बसले आणि उठून बसल्यानंतर त्यांचं जे डायरी लिहिणं, वाचन, डेली पुस्तकं वाचणं, त्यांचं जे रोजचे रुटीन आहे ना ते इतकं छान आणि नाविन्यपूर्ण आहे ना की आपण पण त्यांच्याकडनं शिकलं पाहिजे.
रुटीन.
डेली डायरी लिहिणं, दिवसभराच्या घडामोडी, त्याच्यामध्ये आज मी काय ॲक्टिव्हिटीज केल्या, किती एक्सरसाइज केल्या, अशा प्रकारे रोज डायरी लिहितात. डायरी झाली की पुस्तकं वाचतात जी आपल्याला खरंच गरजेची आहे, अशी धार्मिक पुस्तकं आणि त्याच्यामध्ये नॉलेज असलेली सुद्धा पुस्तकं वाचतात. त्याचप्रमाणे जेव्हा आले होते, म्हणजे मी त्यांना जेव्हा भेटायला गेले, एक साधारणतः सात ते आठ महिन्यापूर्वीची गोष्ट आहे, काही रिस्पॉन्स नव्हता. फक्त बेड वरती केला तर ते उठून बसू शकत होते. पण साधारणतः इथे तीन महिने आले तेव्हाही आम्ही फिजिओथेरपी वगैरे थोडं थोडं देत होतो. त्याच्यानंतर ते फक्त ओल्ड एजसाठीच आले होते, कोणतीही थेरपी घ्यायला आले नव्हते, हो की नाही?
येस येस
आणि त्याच्यानंतर पुन्हा तीन महिने जरा ब्रेक केला, कारण कसं असतं कोणत्याही नवीन ठिकाणी तिथली जागा ॲडजस्ट करणं, तिथे ॲडजस्ट होणं, त्या लोकांशी ओळखी होणं आणि तिथला जो स्टाफ आहे त्यांच्याशी आपलं बॉन्डिंग होणं हे फार इम्पॉर्टंट असतं.
हो ना, हो ना. आणि
मागच्या वेळी जेव्हा काका आले ना तेव्हा त्यांचं थोडंसं काही गोष्टी त्यांना खटकल्या किंवा कोणाशी जमलं नाही, मग ते साधारणतः तीन महिने राहिले आणि तिथून गेले, म्हणजे दुसऱ्या एका ओल्ड एजमध्ये गेले. पण तिथून गेल्यानंतर पुन्हा बाबा आले आणि पुन्हा नव्याने त्यांना थेरपी आपण चालू केल्या. कारण आम्ही जेव्हा इथे थेरपी देतो, इथे फिजिओथेरपी आहे, ॲक्युपंक्चर थेरपी आहे, थर्मल बेड आहे, काष्य थाळी आहे, फूट मसाजर आहे, अशा बऱ्याचशा थेरपी आहेत. तर मला आश्चर्य वाटतंय बाबांना आज ही जी कंडिशन आहे की इतक्या छान प्रकारे बाबा पाऊल टाकू शकत आहेत. आणि खरोखर ऐकलं का तुम्ही?
तुम्ही सोडा, मी टर्न करतो.
तुम्ही सोडा.
येस.
<laughs> आणि आत्ता तीन ते चार दिवस झाले बाबा इतक्या छान मेहनतीने आणि जिद्दीने आणि स्वतःच्या पायावर उभे राहून चालायला लागलेत की मला खरंच वाटलं नव्हतं बाबांमध्ये एवढी इम्प्रूव्हमेंट होईल, कारण त्यांना कमरेखाली कोणतंच सेन्सेशन नव्हतं.
<laughs>
आणि फक्त पायामध्ये फुटला आपण थोडंसं पेननी वगैरे मूव केलं तर पायामध्ये सेन्सेशन यायचे, पण उभे राहतील असं काहीच सिमटम्स नव्हते. आणि आज साधारणतः दोन महिन्यानंतर सगळ्यांच्या अथक प्रयत्नानंतर इथला जो आमचा स्टाफ आहे, अथर्व आहे, आमच्या शिल्पा सिस्टर आहेत, त्याच्यानंतर जयश्री मॅडम आहेत, सगळेजण इथे दिवसभर खूप एफर्ट्स घेतात, प्रत्येक व्यक्तीवरती एफर्ट्स घेतात. तसेच बाबांची पण याच्यामध्ये पन्नास टक्के इन्व्हॉल्वमेंट आहे आणि पन्नास टक्के आमच्या सगळ्या स्टाफची इन्व्हॉल्वमेंट आहे. म्हणून आज पारीख काका चालू शकत आहे आणि मला त्यांच्याकडे बघून खरंच आनंद वाटत आहे की म-, मी आज म्हणजे माझं डेली येणं असतं, पण शक्यतो खूप वेळ देणं नाही होत, कारण बाकी ठिकाणी पण जावं लागतं. तर बाबांची ही जी जिद्द आहे, चिकाटी आहे, ती खूप महत्त्वाची आहे, कारण इथे साधारणतः बावीस ते पंचवीस लोक रोज ट्रीटमेंट घेतात आणि सगळे आपले इथे रेसिडेन्शियल आहे, पूर्ण प्रत्येकाला रूम दिलेले आहे. दहा ते सहा आम्ही इथे ट्रीटमेंट देतो. माझ्यासोबत जेवढे सहकारी आहेत सगळेजण खूप मनापासून ही सेवा करतात आणि कमर्शियल असं कोणी काम करत नाही. अगदी चोवीस तास वाहून घेतल्यासारखे इथे असतात की माझी सहाला ड्युटी संपली, माझी सातला ड्युटी संपली, कधीच नाही. सगळेजण मनापासून काम करतात आणि मनापासून मेहनतीने काम करतात. आणि सगळ्यात मेन म्हणजे ह्यांची जर इन्व्हॉल्वमेंट असेल तरच समोरची व्यक्ती तेवढी रिस्पॉन्सि म्हणजे करू शकते, तेवढा एक्सरसाइज घेऊ शकते. आणि ह्यांच्यामध्ये ती खूप जिद्द मला दिसली, कारण मी त्यांची जी कंडिशन बघितली ना अगदी खराब होती. म्हणजे मी म्हटलं आता ते किती दिवस राहतील असं माझ्या मनात प्रश्न आला होता, तो मी आज बोलून दाखवतेय. पण बाबा आज ठामपणे उभे राहिलेत आणि ते रिटायरमेंट आहेत, पण ते खूप चांगल्या आणि मोठ्या पोस्टवर होते. तुम्ही कुठे, बॉम्बे ना?
औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर.
छत्रपती संभाजीनगरमध्ये होते एका बँकेमध्ये आणि खूप चांगल्या मोठ्या पोस्टवर त्यांनी काम केलंय. रिटायरमेंटनंतर त्यांनाही वाटलं नव्हतं स्वप्नात की आपली कंडिशन अशी होऊ शकते, पण शेवटी ते एक ठरलेलं असतं कोणाला तरी काही ना काही अडच प्रारब्ध, आणि ते कुठे ना कुठे आपल्याला होतंच.
प्रारब्ध.
तर त्यांचं आधी प्रोस्टेट प्रोस्टेटचं ऑपरेशन्स आणि काही आयुर्वेदिक थेरपी त्यांनी घेतली, त्यामुळे त्यांचं ते सगळं क्लिअर झालं. पण ट्रीटमेंट घेता घेता त्यांना कमरेखाली सेन्सेशन हळूहळू कमी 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 होत गेलं आणि अशी अवस्था आली की त्यांना उठूनही बसता येत नव्हतं. पण आज किती म्हणजे तुम्ही कालपासून चालू लागलाय, किती दिवसानंतर चालताय काका?
एक मार्च दोन हजार चोवीस
तेव्हापासून बेडवर होते. एक मार्च दोन हजार चोवीस आणि आता दोन हजार पंचवीस,
बेडवरच होतो. म्हणजे ते बारा आणि तीन तीन पंधरा महिने, सोळा महिने समजा तुम्ही.
दीड वर्ष झाले. एक सोळा महिन्यानंतर आज पारीख काका कालपासून चालतायत.
मी पहिला जेव्हा तुम्ही आपण चाललो ना, तर सर्वांना मी माझा तो फोटो आणि व्हिडिओ पाठवला. एक मार्च दोन हजार चोवीस नंतरचं पहिलं पाऊल, <laughs> पहिलं पाऊल सर्वांनी खूप ॲप्रिशिएट केलं, खूप ॲप्रिशिएट.
मस्त.
पहिलं पाऊल.
याच्यामध्ये शंभर टक्के ह्यांची इन्व्हॉल्वमेंट आहे. बाकी सगळ्यांनी तर काम केलंच आहे, पण ह्यांची इन्व्हॉल्वमेंट महत्वाची, कारण तुम्ही जिद्द केली असेल ना, मला चालायचंच आहे.
मी खरं सांगू का, तुम्ही पहिल्यांदा जेव्हा माझा इथे इंटरव्ह्यू घेतला ना, तुम्ही आणि हिनी, त्या दिवशी रात्री विचार केला का आपल्याला उद्या चालायचंच आहे.
काकांना जे भेटायला लोक आली होती ना, ती म्हणजे माझ्या फ्रेंड सर्कलमधली होती. इथे गाण्यांचे वगैरे आम्ही प्रोग्राम घेतो. वंदना सोमठणकर ताई होत्या. मला त्यांचं असं म्हणणं आलं की एवढ्या मोठ्या पोस्टवरती बाबा होते की तुला आयडिया नाही आहे आणि आज तुमच्या सेंटरला काय करतायत ते. मग त्यांना त्यांची सिच्युएशन सांगितली की त्यांची कंडिशन बेडरिडन आहे, उभे राहू शकत नाही, डायफर आहे. त्यांना वाईट वाटलं ऐकून, अगं तो माणूस खूप मोठा आहे. मला त्यांच्याबद्दल त्यांनी हा खूप छान बदलाव आहे काका तुमच्यामध्ये जो झालेला आहे तो.
થોડો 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 ટ્રાય કરો.
बघा आता तुम्ही.
Very good.
खूप छान.
मी पलटून घेतो. हा,
नाही, थांबा जा समोर.
ही आहे तुमच्या मनाची जिद्द, म्हणून एवढी छान इम्प्रूव्हमेंट झाली.
नाही समोर नका पलटू.
જેટલા પોસિબલ હોય ને કાકા, એટલો સ્ટ્રેટ ખડે રહેવાની કોશિશ કરો.
पाय आहे ना फक्त काका, जे तुम्ही असे टाकता ना, असं टाकण्याचा प्रयत्न करता करा.
नाही, मूळ मूळ हा उजवा जो पाय आहे ना तो डॅमेज आहे ना.
ઈ શું કામ એ એ માટે.
बर.
ॲक्सिडेंट झाला इथं इथं डाव्याला, हळूहळू पण.
सरप्राईज आहे, खूप छान.
गीत के गीत सुनाए पायलिया,
ग्रेट काका, ग्रेट.
बाजे पायलिया.
शॉकिंग आहे, एवढी छान इम्प्रूव्हमेंट काका,
हा
ब्रिलियंट.
मन की धूम उड़ाए कोयलिया. क्या बात है, क्या बात है, बहुत भारी, बहुत भारी. બહુ બહુ સીધો છે યાર. તમે થોડી કમરમાં સીધે થઈ જાઓ ને, કમરમાં સીધે થઈ જાઓ થોડું.
हा
काका, पारीख काका, जेवढे पावलं सरळ पडतील तेवढं सरळ करण्याचा प्रयत्न करा.
થોડા કમરમાં સીધા થઈ જાઓ પારીખભાઈ. હજુ બીજો બચ્ચાના કામ થઈ જશે.
शांतीबन आयुर्वेद आणि पॅरालिसिस सेंटरला माझ्या खूप खूप शुभेच्छा.
पंचकर्म सेंटर च्या नवीन आयुष्यासाठी, आणि आपण म्हणतो आयुष्यातलं पहिलं पाऊल, तसं पारीख काकांच्या आयुष्यातलं दुसरं पाऊल आहे हे.
Yes yes zero.
आणि आता पुन्हा नव्याने ते जगायला आणि चालायला शिकलेत. तर आमचा हा व्हिडिओ आवडला तर तुम्ही सगळेजण लाईक करा, बाबांना भेटायला नक्की या.
Yes
paralysis centre शांतीबन येथे, नांदेड सिटी, कारले चौक. तर बाबांना भेटायला आनंदच होईल. आणि ते आत्ता रिटायर झालेत काही वर्षांपूर्वी, पण रिटायरमेंट नंतरचं त्यांचं स्ट्रगल लाईफच गेलं, थोडक्यात खडतर लाईफ गेलं.
yes.
कारण हंतरुणावर झोपून राहणं सगळ्यात वाईट गोष्ट आहे. कारण आपल्याला असं वाटतं समोरची व्यक्ती बघून मी कधी चालतोय, मी कधी बाथरूममध्ये जातोय.
पण त्यांना कमरेखाली एक सेन्सेशन फार कमी होतं, त्याच्यामुळे त्यांना काहीच क करता येत नव्हतं. आणि त्यांच्या स्वतःच्या चिकाटीने, मेहनतीने आज ते उभे राहू शकतायत. आणि इथल्या सगळ्या थेरपी आणि जेवढे आमचे सगळे जर मेंबर आहेत शांतीबनचे फॅमिली मेंबर, त्यांनी खूप मेहनत घेतली म्हणून आज पारीख काका चालू शकतायत, उभे राहू शकतायत. आणि त्यात त्यांची स्वतःची प्रबळ शक्ती खूप आहे. कारण मी सहज एक तीन दिवसापूर्वी त्यांचा व्हिडिओ केला होता, तीन नाही मागच्या रविवारी व्हिडिओ केला होता, म्हणजे एक आठवडा झाला, सहा ते सात दिवसांपूर्वी.
हा.
तर मी पारीख काकांबद्दल नेहमी पॉझिटिव्हच बोलते की ते खूप चांगल्या मोठ्या पोस्टवर होते हे ते, आणि त्यांना असं वाटलं की चला आपण प्रयत्न करूयात. आणि सहजच त्यांनी रात्रीतनं विचार केला, मगाशी त्यांनी सांगितलं, आणि त्याच्यामुळे मी आज उभा राहू शकलोय. आणि आता रोज दोन दोन पाऊल.